नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण प्रश्नांची सिरीज चालू करणार आहे. आणि जर समजा तुम्हाला प्रश्न आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न एकदम दर्जेदार असणार आहेत, MPSCला जसे विचारतात तसे. जर आवडत असतील तर सबस्क्राईब आणि लाईक करा. ओके, तर आपण आता पहिला प्रश्न, आणि मी हे प्रश्न 5 झाल्यानंतर आहे ना एक रिव्हिजन म्हणून तुम्हाला हे 5 प्रश्न एकदम फास्ट विचारणार आहे. फक्त क्वेश्चन आन्सर लक्षात आहेत का तेवढं लक्षात घ्यायचं, लक्षात ठेवायचं. पहिला प्रश्न आहे, डिसेंबर 1889ला काँग्रेसच्या अधिवेशनाच्या मंडपाच्या जवळ, काँग्रेसचं अधिवेशन होतं त्याच्या मंडपाच्या जवळ एका समाजाच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याच्या दुरावस्था झालेल्या दृष्टीस पडण्यासाठी गवताच्या पेंढ्याने एक भरलेला शेतकऱ्याचा एक पुतळा उभा केला होता. तर ते कुठल्या समाजानं उभा केला होता त्याचं आपल्याला नाव सांगायचं आहे. मग समाज कोणता आहे? ऑप्शन आहे त्याचे सत्यशोधक समाज, दुसरा समाज आहे आर्य समाज, तिसरा आहे प्रार्थना आणि का सर्वांनी मिळून. तर ह्याचं उत्तर आहे सत्यशोधक समाज. ओके, आता दुसरा प्रश्न आहे, आर्य समाजाने विवाहाची वयोमर्यादा ठरवली होती. काय ठरवली होती? खाली ऑप्शन आहे त्याचे, मुलगा 24 वर्ष आणि मुलगी 16 वर्षाची. दुसरा ऑप्शन आहे मुलगा 18 वर्ष मुलगी 14 वर्षाची. तिसरा ऑप्शन आहे मुलगा 24 वर्षाचा आणि मुलगी 20 वर्षाची. आणि चौथा ऑप्शन आहे मुलगा 21 वर्षाचा आणि मुलगी 18 वर्षाची. तर ह्यातील ऑप्शन 1 नंबर करेक्ट आहे, मुलगा 24 वर्षाचा पाहिजे आणि मुलगी 16 वर्षाची पाहिजे. हे आर्य समाजाने विवाहाची मर्यादा त्या काळी ठरवली होती. थिओसॉफिकल सोसायटी स्थापना व त्याचे मुख्यालय कुठे आहे? ओके, तर पहिला ऑप्शन आहे 1867ला त्याची स्थापना झाली होती आणि त्याचं मुख्यालय न्यूयॉर्कला. दुसरा ऑप्शन आहे 1867 लंडन, तिसरा ऑप्शन आहे 1875 न्यूयॉर्कला आणि चौथा ऑप्शन आहे 1875ला लंडनला. तर करेक्ट उत्तर आहे याचं 3 नंबर, 1875ला न्यूयॉर्कला थिओसॉफिकल सोसायटी स्थापना झाली होती. चौथा क्वेश्चन आहे, टिळकांनी होमरूल लीगची स्थापना केली होती, बरोबर, त्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी होते? ओके, तर पहिला ऑप्शन आहे मुंबई, दुसरा नागपूर, तिसरा ठाणे आणि चौथा पुणे. याचं उत्तर आहे पुणे. पाचवा प्रश्न आहे, मी त्याला महात्मा समजेन ज्यांचे हृदय गरिबासाठी द्रवते. त्याचे ऑप्शन्स आहेत स्वामी विवेकानंद, दुसरा ऑप्शन आहे स्वामी दयानंद, तिसरा ऑप्शन आहे महात्मा गांधी आणि चौथा आहे सुभाषचंद्र बोस.
हे जे पाचवा प्रश्न आहे ना, प्रश्नात राहिले चुकून, हे वाक्य कोणी म्हटलंय असं प्रश्नात पाहिजे होतं. मी त्याला महात्मा समजेन ज्यांचे हृदय गरिबासाठी द्रवते, असं कोणी म्हटलं? तर त्याचं ऑप्शन आहे स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद, महात्मा गांधी आणि चौथा सुभाषचंद्र बोस. तर असं म्हटलं होतं स्वामी विवेकानंद म्हटलं होते. ओके, आता थोडक्यात रिव्हिजन, प्रश्न तुम्हाला उत्तर सांगणार नाही, डायरेक्ट प्रश्न आणि त्याचे ऑप्शन्स. डिसेंबर 1889ला काँग्रेसच्या अधिवेशनाच्या मंडपाच्या जवळ एका समाजाच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याच्या दुरवस्था दृष्टीस पडण्यासाठी गवताच्या पेंढ्याने भरलेल्या शेतकऱ्यांचा पुतळा उभा केला होता. तो समाज कोणता ओळखायचा तुम्ही, आलं लक्षात. दुसरा प्रश्न आहे, आर्य समाजाने विवाहाची वयोमर्यादा ठरवली होती, त्याचा ऑप्शन तुम्ही सांगायचा आहे. तिसरा प्रश्न, थिओसॉफिकल सोसायटी स्थापना व मुख्यालय. हां, चौथा प्रश्न आहे, टिळकांनी होमरूल लीगची स्थापना केली होती, त्यांचे मुख्यालय या ठिकाणी होते. उत्तर तुम्ही ध्यानात ठेवा. मी त्याला महात्मा समजेन ज्यांचे हृदय गरिबासाठी द्रवते, असं कोण म्हणलं होतं? त्याचं उत्तर पण मी तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला त्या सर्व प्रश्नांचे पाचशे पाचशे प्रश्नांचे उत्तर येत असतील अशा आशा करतो. धन्यवाद.